चल अभ्यास करू आपण, अभ्यास करू. चल बस खाली, खाली बस. बाबूला बोलाव का मग? बोलायचं का बाबूला? अ टायगर ये बरं मध्ये, हे ऐकत नाहीये आज. काय करते? माझ्या आई चेक करते का? छान आहे माझी आई, चष्मा लावायची गरज नाही. अरे चांगले माझी आई. चल अभ्यास कर, चल. अरे नको, केस का बरं उचकवते तू माझे? बघा हे केस पाय काय असं. अरे नको, अरे नको म्हटलं ना तुला, ऐक म्हटलं ना माझं. हम्म कोण मोठी झाली?
मम्मी.
मम्मी मोठी झाली. मग काय करायचं? मम्मी मोठी झाली तर काय करायचं मग? अरे बाश कल्ले बाबा, आता तू बाश कल. चल आता मस्ती बस झाली, आता अभ्यास करायचा. चल बस झाली मस्ती, आता अभ्यास कर. चल कर सुरू. स्टार कुठे? स्टारची प्लेस, स्टारची प्लेस कुठं आहे? No, wrong place. कुठे स्टार? कुठे स्टार? ठेव पटकन. स्टार कुठे? हाफमून कुठे? हाफमून कुठे ठेवायचा? काय विचार करते आता? कुठे स्टार? हा करेक्ट, गुड गर्ल. आता हाफमून कुठे आहे? याला याची प्लेस कुठे आहे? कुठे याची प्लेस? हा ठेव, करेक्ट. ये गुड गर्ल, क्लॅप क्लॅप. येशूसाठी clap clap. Good girl. Half moon. हा राऊंड, सर्कल, गुड गर्ल. अरे वा, असं पटपट अभ्यास करते माझी माऊ. Good girl. अरे बापले, क्लॅप क्लॅप क्लॅप. येशूसाठी क्लॅप क्लॅप. नाही बेटा, तो त्या स्लेट मधला नाही, तो ह्या स्लेट मधला आहे. ह्या स्लेट मधला आहे तो, हिच्यामधला आहे. हो तिच्यामधला आहे. कुठे त्याची प्लेस? ए गुड गर्ल. येशूसाठी क्लॅप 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 करा. Clap clap, good girl. असा अभ्यास करते माझी माऊ. अरे वा, गुड गर्ल. अरे बापरे, छान, गुड गर्ल. विसरली नाही गडे माझी माऊ, लक्षात ठेवते माझी माऊ, हो ना? No, wrong place. कुठे त्याची प्लेस? विचार कर कुठे?
ये, no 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 no, wrong place. कुठे आहे विचार कर. No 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 no, second लाईनला, सेकंड लाईनला. ये, गुड गर्ल. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Clap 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 clap. बसत नाहीये. फर्स्ट लाईन मध्ये ट्राय कर. फर्स्ट लाईन कुठे आहे? First line, first line three number इथे ट्राय कर. हम्म, बघू, थांब थांब थांब. ये, बसला आता. Good girl. आता हा घे. हा कुठे आहे? याची प्लेस कुठे आहे? बघ कुठे आहे त्याची प्लेस. ये, क्लॅप क्लॅप करा आता. मी जिंकले असं म्हण, मी जिंकले. अरे वा, हे बघा एवढे शेप मॅच केले माझ्या माऊने. अभ्यास पण करते आणि मस्ती पण करते, पण आज झोपायचाच मूड नाहीये. वाव. चला आता आता दुसरी स्लेट कंप्लीट करूया. एबीसीडी ची स्लेट कंप्लीट करायची आहे. अं, कोणते कोणते अल्फाबेट घेतले तू? हे जी फॉर ग्रेप्स आहे बेटा, जी फॉर ग्रेप्स आहे, जी फॉर ग्रेप्स. हा बसा बसा. नाही ते सी आहे ना बेटा. जी फॉर ग्रेप्स इथे, हे बघ, A for apple, G for grapes, O for orange. आता दुसरे दुसरे टाक, दुसरे अल्फाबेट टाक पटपट. G for grapes, A good girl. हा हे काय, हे काय आहे मला सांग. M for monkey, M for monkey.
Monkey.
No, this is not a W. W नाही आहे तो, तो डब्ल्यू नाही आहे, तो एम फॉर मंकी आहे.
Huh?
मंकीची प्लेस कुठे आहे? एम फॉर मंकी कुठे आहे? शोध लवकर.
No.
No, monkey कुठे आहे? इथे.
Monkey.
M for monkey. ये, गुड गर्ल. चला आता पुढचं.
Bus.
हा हे काय आहे?
Bubble.
Y for, Y for yak,
S. E.
Y for yak. आता याक कुठे ठेवणार तू? कुठे ठेवणार याक? बघू बघू. Good girl. परत एकदा टाळ्या वाजवा येशूसाठी छान. Clap clap. काय घेतलं तू आता दाखव. अरे का बरं काढतीये? अरे एवढेच प्लेस केले तू, पूर्ण ठेव ना. हे पूर्ण अल्फाबेट ठेव. यांना पण ठेव तिथे, धर, यांना पण ठेव, ठेव पटपट. तू गुडगाले की नाही? काय करते तू? अभ्यास. काय करते तू? अभ्यास करतेय. यशस्वी अभ्यास करतेय हो की नाही? अले बापले, छान, गुड गर्ल.
हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.